त्याला तयारी पाहिजे. अग्नीमुळे प्रगती घडे, अग्नीमुळे प्रगती घडे, हे अन्नही त्याने शिजे. चटका बसे केव्हा तरी, त्याला तयारी पाहिजे. पुष्पे फळेनी सावली, वृक्षतळीया घावली. पुष्पे फळेनी सावली, वृक्षतळीया घावली, काटा भावित बोचता, त्याला तयारी पाहिजे. आपुल्या चुकाना आपणा, इतरांस त्या दिसती परी. आपुल्या चुकाना आपणा, इतरांस त्या दिसती परी, त्याचीच चर्चा व्हायची, त्याला तयारी पाहिजे. केले कुणास्तव ते किती, हे कधी मोजू नये. केले कुणास्तव ते किती, हे कधी मोजू नये, होणार त्याची विस्मृती, त्याला तयारी पाहिजे. डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती. डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, घेतील ते पायातळी, त्याला तयारी पाहिजे. सत्यास साक्षी ठेवणी वागेल तो बोलेल जो. सत्यास साक्षी ठेवणी वागेल तो बोलेल जो, तो बोचतो मित्रांसही, त्याला तयारी पाहिजे. तोंडावर गोड जे बोलती, पाठीमागे निंदा करती. तोंडावर गोड जे बोलती, पाठीमागे निंदा करती, तोंड देण्या निंदकास, त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना, पाणी कसेही ते असो. पाण्यामध्ये पडलास ना, पाणी कसेही ते असो, आता टळेना पोहणे, त्याला तयारी पाहिजे, त्याला तयारी पाहिजे. कविवर्य विंदा करंदीकरांना आदरपूर्वक नमन.